सोमवार आला की आपण म्हणतो, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. क्या बात. सोमवाराला म्हणजे महादेवाची भक्ती सुरू. त्यामध्ये रविवाराला म्हणजे कुणाची भक्ती? या खंडोबरायाचं, या खंडोबरायाचं येडबाई लागला मुरळीला, लागला मुरळीला, येडबाई लागला बाणाला. पाहतो नवसाला देव, पावतो नवसाला, पावतो नवसाला देव, पावतो नवसाला. या खंडोबरायाचं, या खंडोबरायाचं. आणि यामध्ये हनुमंतरायाचा वार आला की आपले हनुमंतरायाची भक्ती सुरू. की जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, की जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम, ओ अपने राम जी से कह देना जय सिया राम, मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम, कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम, ओ अपने राम जी से कह देना जय सिया राम. हनुमंतरायाचा वार आला की हनुमंतरायाची भक्ती सुरू. बाकीचे देव बाजूला. त्यामध्ये एकादशी आली की ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये, निघळावरी कर, निघळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे, ये यो विठ्ठले माझे. क्या बात है. अशा प्रकारे जो वार त्या देवाची भक्ती सुरू. त्यामध्ये गणपती बाप्पाचा वार आला की आपली सुरू. माझ्या गणानं घुंगरू हरवलं गौरीला गावलं, माझ्या गणानं घुंगरू हरवलं गौरीला गावलं, माझ्या गणानं घुंगरू हरवलं.
माझ्या गणान घुंगरू हरवला गौरीला गावला, माझ्या गणान घुंगरू हरवला गौरीला गावला. एका वर्षानं आपुलं दर्शन गणान गौरीला गावला, माझ्या गणान घुंगरू हरवला गौरीला गावला. क्या बात आहे, वा वा, एकदा जोरदार टाळ्या सर्वांचा. अशा प्रकारे जो देव, ज्या देवाचा वार त्या देवाची भक्ती सुरू, नंतर बाकीच्या गोष्टी बाजूला. बरं, आपण त्या दिवशी त्या देवाच्या वाराची जो वार आहे त्या देवाची भक्ती जरी करत असेल तरी सुद्धा ती भक्ती सात्विक मनातून करतोय का? नाही. दोन उपवास करतोय आणि आपल्याला वाटतंय देव मला येऊन भेट द्यावी. अहो संत म्हणतात, देव भुलला.